नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे सुशीला रेसिपी. हे मराठवाडा लातूर या भागामध्ये बनवली जाते. ही रेसिपी साधी सोपी रेसिपी आहे. बॅचलर मुलं देखील बनवू शकतील इतकी सोपी आहे. पचायला पण चांगला आहे, हलका फुलका नाश्ता आहे. तर चला मग सुरू करूया. तर त्याआधी ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा. अजून रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे चिरमुरे घेतलेले आहेत. आपण जे भेळसाठी वापरतो ते चिरमुरे घेतलेले आहेत. एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये हे चिरमुरे पाण्यातून काढून घ्यायचे. त्यातलं पाणी पूर्णपणे काढायचं. हे अशा पद्धतीत पाणी पूर्ण काढून घ्यायचे. तर इथे मी सर्व चिरमुरे पाण्यातून काढून घेतलेले आहेत. तर हलके शेंगदाणे भाजून घ्यायचे. तुम्ही इथे आखे पण टाकू शकताय, पण मी थोडंसं बारीक करणार आहे मिक्सरला. त्यामध्ये डाळवं. तर एका कढईमध्ये तेल गरम करून मोहरी टाकलेली आहे. त्यामध्ये मिरच्या, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता हे परतून घ्यायचं. लालसर होईपर्यंत परतायचं. त्यानंतर चवीपुरते मीठ, हळद टाकून घ्यायचं. तर आपण शेंगदाणे हे थोडेसे हलके बारीक केलेले होते ते यामध्ये टाकायचे. तर जास्त बारीक न करता असे ठेवल्याने चव छान लागते. तुम्ही इथे अख्खे पण शेंगदाणे वापरू शकताय. आवडत असेल तर लाल तिखट टाका, मी इथे टाकलेलं नाही आहे. त्यानंतर चिरमुरे टाकून व्यवस्थित मिक्स करायचे. वरतून कोथिंबीर टाकायची. थोडा वेळासाठी झाकून ठेवून द्यायचं. तर आपला हा सुशीला हलका फुलका नाश्ता तयार आहे, मराठवाडा स्पेशल. तर नक्की करून बघा. जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.